नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता कलाच्या हाताला बांगडी लागते, त्यामुळे अद्वैत तिची काळजी घेऊ लागतो आणि त्यानंतर मात्र आता आपल्या दोघांमध्ये किती साम्य आहे असं ती मनाशी विचार करत असते. इतक्यात मात्र तिला ठसका लागतो म्हणून अद्वैत पाणी देण्यासाठी उठतो, परंतु पाणी नसतं, त्यामुळे तो म्हणतो मी खाली जाऊन पाणी घेऊन येतो. दुसरीकडे मात्र आता तिथे सोहमला बसलेलं बघून आता त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न काजल करत असते, परंतु सोहम तिथून निघून जातो. त्यामुळे आता इकडे ती त्याला अडवते आणि त्याला सांगू लागते, मी तुला किती दिवसापासून फोन मेसेज करून सांगते आहे मला तुझ्याशी बोलायचं आहे, पण तुला ते कळत नाही का? तेव्हा मात्र आता सोहम तिचा हात झटकतो आणि मला बोलायचं नाही तुझ्याशी, हेच खरं आहे. तुला काय ऐकायचं आहे माझ्याकडनं की माझं तुझ्यावर प्रेम आहे का? आणि तेवढ्यात मात्र तिथे अद्वैत पोहोचतो आणि अद्वैतला बघून मात्र आता सोहम आणि काजल दोघेही घाबरतात. त्यांना असं वाटतं की अद्वैतने त्यांचं बोलणं ऐकलं असेल, पण अद्वैतने बोलणं ऐकलेलं नसतं. त्यामुळे अद्वैत त्यांना विचारतो, काय झालं, तुम्ही अजून झोपला नाहीत का आणि दिवसभर एवढे थकला आहात? तर तेव्हा मात्र काजल म्हणते, हो आम्ही झोपायलाच चाललो होतो, पण थोडा वेळ गप्पा मारत बसलो, आता मी निघते, खूप झोप येते आहे, हवं तर तुम्ही गप्पा मारा. आणि असं म्हणून ती जाते. ती गेल्यावर मात्र सोहमही झोपायला निघून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण नाश्त्यासाठी आलेले असतात, परंतु सोहम आलेला नसतो. म्हणून आता कला त्याला बोलवायला जाते. तेवढ्यात आता सोहम त्याच्या विचारात असतो. इतक्यात आता कला त्याला भानावर आणते, तर तो मात्र लगेचच मूड चेंज करतो आणि गुड मॉर्निंग म्हणून तिथून निघून जातो. तेवढ्यात कलाला त्याच्या वागण्याचा काही अर्थच लागत नाही. खाली येऊन सुद्धा तो खूप फ्रेश मूडने सगळ्यांशी बोलत असतो आणि खूप आनंदी असल्याचं दाखवत असतो, परंतु तो मनातून फारच दुःखी असतो. दुसरीकडे मात्र आता राहुल जेव्हा पेपर्सवर साईन घेतो तेव्हा अद्वैतला तिथे डिवोर्स पेपर दिसतात आणि हे पेपर्स इथे काय करता आहे असं तो विचारतो. तेव्हा लगेच आता राहुल म्हणतो, पण मला नको आहे याच्यावर सह्या तुझ्या. तर अद्वैत म्हणतो, नाही रे, तू कशाला घेशील याच्यावर सह्या माझ्या, बहुतेक हा गोंधळ त्या आपल्या गडबडमुळेच झाला असणार आणि तो कलावर डाऊट घेतो, कलानीच हा गोंधळ केला असेल असं तो राहुलला म्हणतो आणि ते डिवोर्स पेपर काढून घेतो. आणि इकडे मात्र आता राहुल डोक्याला हात लावतो. दुसरीकडे मात्र अनामिका घरी येते आणि तिने शॉपिंग केलेली असते, ते मात्र ती घरच्यांना दाखवत असते. आणि त्यानंतर मात्र आता पुन्हा काजलची ती मदत घेते आणि हे बघून आता काजलच्या डोळ्यामध्ये खूपच पाणी येतं. इकडे मात्र आता घरामध्ये आंबे सुद्धा आलेले असतात आणि आंबे मात्र कला आणि अद्वैत दोघांना आवडतात, परंतु जेव्हा आबा म्हणतात ज्या जोडीला दोघांनाही आंबे आवडतात त्यांचा त्यांच्यावर देवीचा खूपच आशीर्वाद असतो आणि आता त्या दोघांची जोडी कायम टिकते असं जेव्हा आबा बोलतात तेव्हा लगेचच आता अद्वैत म्हणतो, नाही नाही मला नाही आवडत आंबा वगैरे. आणि त्यामुळे आता सगळेजण आंबा खातात आणि आता अद्वैतला मात्र राहवत नाही म्हणून तो तिथून उठून निघून जातो. कला मनाशी म्हणते, मला माहिती आहे तू मुद्दामूनच आंबा खाल्ला नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता कला अद्वैतला सांगते की मी कोरिओग्राफरला बोलवलेलं आहे, ती कपल डान्स बसवणार आहे. तेव्हा ती अद्वैतला म्हणते, कसं वाटलं माझं सगळं व्यवस्था वगैरे? तर तेव्हा तो म्हणतो, आत्ताच लगेच खुश होऊ नको, तू काही ना काही गोंधळ नक्की घालशील, एवढा नक्कीच मी तुला ओळखतो. आणि असं म्हटल्यावर मात्र आता कलाला अजूनच आनंद होतो. तर तिथे उभे असलेल्या रोहिणी आणि सरोज मात्र हे बघत असतात आणि त्यांना प्रचंड राग येत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.